मेल्यानंतर आईवडिलांचे फोटो घरात लावावेत का? मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की आपल्या आई वडिलांचं निधन झाल्यावर त्यांचे फोटो घरात लावावेत का? लावल्याने त्यांना शांती मिळते का? की आपल्या घरात काही परिणाम होतो? चला, आज आपण या विषयावर गरुड पुराण आणि श्रीकृष्णाच्या शिकवणीच्या आधाराने जाणून घेऊया. आईवडिलांचे फोटो घरात लावल्याने काय होते? गरुड पुराणानुसार जेव्हा आपल्या आईवडिलांचा देह सोडला जातो, त्यांची आत्मा काही काळ या पृथ्वीवरच असते. घरात त्यांचे फोटो ठेवले असता आपण त्यांना दररोज आठवतो, त्यांच्याशी भावनिक नातं टिकून राहतं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. परंतु त्यांचे फोटो देवघरात ठेवू नयेत, कारण देव आणि पितर यांची पूजा स्वतंत्र केली पाहिजे. फोटो घरात कुठे ठेवावा? फोटो नेहमी स्वच्छ जागी, हॉलमध्ये किंवा जिथे कुटुंब एकत्र बसतं अशा ठिकाणी लावावा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे फोटो दक्षिणेकडे तोंड करून लावला तर आत्म्यांना समाधान मिळतं असे शास्त्र सांगते. पण देवाच्या मूर्ती किंवा फोटोजवळ पितरांचे फोटो ठेवणे योग्य मानले जात नाही. त्यांना मोक्ष मिळतो का? फोटो लावल्याने थेट मोक्ष मिळत नाही, पण जेव्हा आपण स्मृतींना जपत असतो, श्राद्ध, पिंडदान किंवा तर्पण करतो, तेव्हा त्यांना शांती मिळते आणि ते पुढच्या जन्माच्या प्रवासाला निघतात. खरा मोक्ष तेव्हा मिळतो जेव्हा आत्मा आपल्या सर्व कर्मबंधनापासून मुक्त होतो. मात्र आपल्या श्रद्धेमुळे, प्रेमामुळे त्यांना शांती नक्की मिळते. भावनिक संदेश: आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती त्याग केले असतात हे आपण त्यांच्या नसतानाच जाणवतो. म्हणून त्यांचे फोटो घरात असणे म्हणजे त्यांची आठवण जिवंत ठेवणे. जेव्हा आपण त्यांच्या फोटोसमोर उभे राहून मनापासून त्यांना स्मरतो, तेव्हा ते आपल्यावर आशीर्वादाचा हात ठेवतात. म्हणून मित्रांनो, मृत आईवडिलांचे फोटो घरात लावायला हरकत नाही, पण लक्षात ठेवा, देवघरात नव्हे तर स्वतंत्र जागी, स्वच्छतेसह, श्रद्धा आणि प्रेमाने. कारण शेवटी खरी गोष्ट म्हणजे आपल्या भावना, श्रद्धा असेल तर फोटो एक जिवंत आशीर्वाद बनतो.